जयंत पाटील हे सिल्वर ओकवर पोहोचलेले आहेत. शरद पवारांच्या भेटीला जयंत पाटील पोहोचले. याआधी त्यांनी uddhav thackeray यांच्यासोबत चर्चा सुद्धा केली आहे. उद्धव ठाकरेंसोबतच्या चर्चेनंतर आता पवारांच्या भेटीला जयंत पाटील हे पोहोचलेले आहेत. त्याआधी ग्रँड हयातमध्ये आघाडीच्या नेत्यांची चर्चा झाली. जयंत पाटील, संजय राऊत, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील हे या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर हे सर्व नेते मातोश्रीवर गेले होते. uddhav thackeray यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यानंतर आता जयंत पाटील हे सिल्वर ओक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. sharad pawar यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी जयंत पाटील हे पोहोचलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, गेल्या एक तासापासून मवियामध्ये अत्यंत वेगानं घडामोडी घडतायत. अगोदर बैठक पार पडली, त्यानंतर हे सर्व नेते uddhav thackeray यांच्या भेटीला गेले आणि आता जयंत पाटील हे sharad pawar यांच्या भेटीला सिल्वर ओक या ठिकाणी पोहोचलेत. महेंद्र, आवाज पोहोचतोय?
नक्की नक्की जगदीश, आवाज येतोय.
महेंद्र, जयंत पाटील हे सिल्वर ओक या ठिकाणी sharad pawar यांच्या भेटीला पोहोचलेत. गेल्या एक तासामध्ये, एक ते दीड तासामध्ये मवियामध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत.
जगदीश, सत्ता स्थापनेसाठी मविआ उत्सुक आहे हे दिसून येत आहे, कारण जे एक्झिट पोल येत आहेत त्या संदर्भात महाविकास आघाडी ही महाविकास आघाडी महायुती ही कट टू कट सीट येत आहेत आणि त्यासाठी महाविकास आघाडीची रणनीती चालू आहे. आणि काही वेळापूर्वी संध्याकाळी ग्रँड हयात येथे बैठक झाली होती.
हो,
त्या बैठकीत महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. ही सर्व चर्चा ही उद्धव ठाकरेंशी चर्चा करण्यासाठी ते सर्व नेते ते मातोश्रीवर आले होते. uddhav thackeray यांचं मार्गदर्शन झालं होतं आणि यानंतर सत्ता स्थापनेसाठी आपल्याला काय काय करावं लागेल, आमदारांना आपल्याला सांभाळून ठेवावं लागेल, कारण आमदार फुटण्याची पण शक्यता आहे.
हम्म,
ही सगळी चर्चा झाल्यानंतर जयंत पाटील आणि सतेज पाटील हे उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर ते सिल्वर ओक येथे शरद पवारांच्या भेटीला गेले गेले आणि त्यांना या संदर्भात सर्व माहिती देणार आहे आणि त्या संदर्भात चर्चा होणार आहे. दरम्यान जयंत पाटील आणि sharad pawar यांच्यामध्ये आता काय चर्चा होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र मविआ सत्ता स्थापनेसाठी जी आहे ती रणनीती आखत आहे आणि या संदर्भातच या चर्चा होत आहेत. तेवीस तारखेला रिझल्ट लागल्यानंतर आमदारांना कसं सांभाळायचं आणि त्यांचं त्यांना समर्थन देण्यासाठी अपक्ष आमदार आहेत त्यांना आपल्यासोबत ठेवायचं, या सगळ्या चर्चा आहेत त्या करण्यासाठी मविआची आजची बैठक होती आणि ती उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर शरद पवारांच्या भेटीला जयंत पाटील गेलेले आहेत.
ठीक आहे जी, ठीक आहे महेंद्र, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.